अर्थ खात्यासारखे नालायक खाते पाहिले नाही गुलाबराव पाटील. अर्थ खात्यासारखे नालायक खाते पाहिले नाही. दहा वेळा फाईल निगेटिव्ह होऊन यायची, मात्र फॉलोअपमुळे आमचे काम झाले. दोन अडीच महिन्यात येणाऱ्या विघ्नासाठी प्रयत्न करा. स्वार्थाबरोबर परमार्थही करावा लागतो. आमच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी लोकांनाही सांगा, ते तुम्ही न सांगताही सांगाल याचा विश्वास आहे, असं शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले. हातपंप आणि वीज पंप दुरुस्ती आणि देखभाल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज दिनांक सहा जळगावमध्ये मंत्री गुलाबराव पाटील यांच्या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने जाहीर सत्कार सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. गुलाबराव पाटील म्हणाले, तुम्ही आज माझा सत्कार सन्मानासाठी जी शाल दिली तिची ऊब मी कधीही विसरू शकणार नाही. तुमची शाल मला कोणत्याच विरोधकांची थंडी वाजू देणार नाही. उद्धव ठाकरे सरकारमध्ये मी पाणी पुरवठा खातं मागितलं नव्हतं. कॅबिनेटमध्ये वर्णी लागत असल्याने मी समाधानी होतो, असं मत सुद्धा गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
बी आर सी वाले, सी आर सी वाले, अमुक वाले सगळे पाठी लागले आहे. एक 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 करतोय. पण म्हणजे मला म्हणायला नाही असं पाहिजे, टीव्ही वाले आणि पत्रकारांची माफी मागेल की त्यांनी नाही टाकलं तर बरं होईल, पण अर्थ खातं सारखं नालायक म्हणजे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब दहा वेळेस गेली अर्थ खात्यात, दहा वेळेस. पण मी पण पक्का, गेली का माणूस पाठवायचा, शेख वहां जाके आके देख क्या चल रहा है, शेख तू आगे का देख, मैं तेरे पीछे है. तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या या मंडळीने पिछा सोडला नाही. जर हे पाच सात लोक माझ्या मागे राहिले नसते तर कदाचित मीही कामाच्या व्यापामध्ये दुर्लक्ष केलं असतं. कंटिन्यू फॉलोअप घेणारा माणूस असला तर कसं काम होतं हे आपल्या हातपंप कर्मचाऱ्याच्या लोकांनी दाखवून दिलं.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.